मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K goat farm YouTube channel मध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ही जी तुम्हाला बॉटल दिसते तर ती बॉटल म्हणजे शार्कोफेरॉल. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शार्कोफेरॉल विषयी माहिती बघणार आहे. तर शार्कोफेरॉल मध्ये कोणकोणते घटक आहेत, त्याचे फायदे काय मिळतात, याचं प्रमाण किती असायला पाहिजे आणि हे औषध जे आहे किती दिवस आपण द्यायला पाहिजे ह्याच्याविषयी डीप मध्ये सगळी माहिती बघणार आहे. तर पहिल्यांदा आपण बघूया की ह्याच्यामध्ये कोणकोणते घटक आहेत. ते कॅल्शियम आहे, कॉपर सल्फेट आहे, कोबाल्ट क्लोराईड आहे, त्याच्यानंतर विटॅमिन्स पण आहेत, विटॅमिन्स बी ट्वेल्व आहे, विटॅमिन डी थ्री आहे, अशा प्रकारचं भरपूर असं घटक आहेत. तर आता आपण बघणार आहे की ह्याचे फायदे काय आहे, म्हणजे शार्कोफेरॉल जे औषध आहे आपण शेळ्यांना का द्यायचं आणि दिल्यानंतर काय शेळ्यांच्या शरीरावरती रिझल्ट मिळतात, तर त्याच्याविषयी माहिती बघूया. तर शार्कोफेरॉल हे औषध जे प्राण्यावरती जो स्ट्रेस येतो, आता उन्हाळ्यात जर विचार केला, जर उन्हाळ्यात हीटचा स्ट्रेस आहे जास्त, पावसाळ्यात जर विचार केला, पावसाळ्यात पावसाचा जो ताणतणाव येतो, त्याच्यानंतर हिवाळ्यामध्ये जसं की सर्दी, टेम्परेचर कमी झाल्यामुळे सर्दीचा जो प्राण्यावरती स्ट्रेस येत असतो, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं ऋतुमानानुसार जो प्राण्याच्या शरीरावरती जो स्ट्रेस येतो तर तो स्ट्रेस कमी करण्याचं काम हे शार्कोफेरॉल हे औषध देत असतं. ह्याच्या ह्याच्यामध्ये कॅल्शियम आहेत, आयर्न आहे, विटॅमिन्स भरपूर आहेत आणि हे जे औषध आहे ह्या औषधाला विशिष्ट अशी चव आहे, त्यामुळे प्राणी खूप म्हणजे खूप चांगल्या आवडीनं खातात. तर आपण पहिल्यांदा बघितलं की स्ट्रेस, प्राण्याच्या शरीरावरचा जो स्ट्रेस आहे तर तो स्ट्रेस कमी करण्याचं हे काम करतं. त्याच्यानंतर बघा ह्या औषधामुळे जसं की प्राण्याच्या शरीरावरती स्ट्रेस आल्यानंतर प्राणी कमकुवत होतो, कमकुवत झाल्यानंतर काय होतं की त्याचं वजन आहे, प्रजनन क्षमता आहे, ह्या सगळ्या गोष्टीवरती त्याचा इफेक्ट पडत असतो. तर ते कमकुवतपणा आहे, दूध दुधाची कमतरता आहे, वजन जे कमी झालेलं आहे तर ते वाढवण्यासाठी शार्कोफेरॉल हे खूप चांगल्या प्रकारे काम करत असतं. ह्या औषधामध्ये कॅल्शियम आहेत, आयर्न आहे आणि विटॅमिन्स आहेत, त्याच्यामुळे काय होतं की प्राण्याच्या शरीराचा जो स्ट्रेस आहे, स्ट्रेस कमी झाल्यामुळे काय होतं की वजन वाढ आहे, दूध क्षमता आहे, प्रजनन क्षमता आहे, तर हे जे वाढ होण्यासाठी मदत होते. तर शेळ्यांच्या शरीरावरती उवा आहे, पिसा आहे, गोचड आहे, ह्याचा अटॅक झाल्यामुळे काय होतं की ते उवा, पिसा, गोचड जे आहेत ना ते रक्त शोषतात आणि रक्त शोषून घेतल्यामुळं प्राण्याच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण हे कमी होत असतं आणि हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढवण्यासाठी ह्याच्यामध्ये आयर्न दिलेलं आहे. आयर्न दिल्यानंतर हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं, त्यामुळे काय होतं की जे प्राणी उवा, पिसा, गोचडाचा अटॅक झाल्यानंतर तो प्राणी कमकुवत झालेला आहे, अशक्त झालेला आहे, तर त्यावेळेस त्या प्राण्याला स्ट्रॉंग बनवण्यासाठी शार्कोफेरॉल हे खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे काम करतं. कधी कधी आपण बघतोय की गोचिड ताप आहे किंवा प्राण्याला उवा, पिसा, गोचडाचा जास्त अटॅक झाल्यानंतर काय होतं की रक्ताची लघवी होते तर त्यावेळेस त्याला बबेसिया असं म्हणतात. तर बबेसिया आजारावरती शार्कोफेरॉल हे खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे काम करतंय. तर रक्ताची लघवी असू द्या, कमकुवत प्राणी झालेला असू द्या, त्याच्याविषयी शार्कोफेरॉल हे खूप चांगल्या प्रकारे काम करतं. त्याच्यानंतर बघा, कधी कधी प्राण्यांमध्ये बांझपणा येतो, त्याच्यानंतर तो प्राणी पुन्हा पुन्हा रिपीट होतो. एक तर माझा येत नाही आणि माझा आल्यानंतर पुन्हा पुन्हा रिपीट होत असतो, तर त्यासाठी शार्कोफेरॉल हे खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे काम करतं. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं, जे प्राण्यावरचा जो ट्रेस आहे, विटॅमिनची मिनरलची जी कमतरता आहे, तर ती कमतरता सगळी भरून काढण्यासाठी शार्कोफेरॉल हे खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे काम करतं. तर हे शार्कोफेरॉलचं किती किती किलोमध्ये पॅकिंग आहेत, तर हे सर्वसाधारण बघा अडीचशे ग्रॅम पासून अर्धा किलो आहे, एक किलो आहे आणि त्याच्यानंतर अडीच किलोचं पॅकेज आपल्याला मिळतं. तर हे शार्कोफेरॉल ह्याचं प्रमाण किती असायला पाहिजे, तर मोठ्या गायी आहे, म्हशी आहेत ना, सर्वसाधारण त्याला त्याच ग्रॅम पासून सर्वसाधारण ऐंशी ग्रॅम पर्यंत दिवसातून तुम्ही एकदा वापरू शकता. तर शेळ्या मेंढ्यांसाठी सर्वसाधारण दहा ते पंधरा ग्रॅम तुम्ही दिवसातून एकदा वापरू शकता. ह्या औषधाला चव खूप चांगल्या प्रकारे असल्यामुळे शेळ्या आवडीने खातात. तर हे थोडं औषध घट आहे, त्यामुळं इंजेक्शनद्वारे आपल्याला पाजायला थोडासा त्रास होतो. तर त्यासाठी तुम्ही हे जे औषध आहे खुराकामध्ये किंवा पाण्यामध्ये जरी टाकून दिलं तर शेळ्या खूप म्हणजे खूप चांगल्या आवडीनं खातात. तर हे जे औषध आहे तर किती दिवस द्यायला पाहिजे, हे जे औषध आहे तर कंटिन्यू तुम्ही दहा दिवस द्यायला पाहिजे. तर आता आपण औषधाची सिरीजच घेऊन येणार आहे. तर तुम्ही शार्कोफेरॉल औषध देऊ शकता. शार्कोफेरॉलला दुसरा ऑप्शन आहे मल्टीस्टार आहे, प्रोटीन सी आहे, टोनोबुस्ट आहे, ह्यामधलं कोणतंही तुम्ही औषध देऊ शकता. ह्याला ऑप्शन मध्ये तुम्ही शार्कोफेरॉल जरी औषध दिलं म्हणजे ह्या आता जा उदाहरण घेऊ आपण, जानेवारी महिन्यामध्ये दहा दिवस तुम्ही शार्कोफेरॉल दिलं तर फेब्रुवारी महिन्यामध्ये शार्कोफेरॉल औषध न देता तुम्ही त्या ठिकाणी मल्टीस्टार देऊ शकता. म्हणजे ऑप्शन मध्ये तुम्हाला औषध सांगितले, शार्कोफेरॉल आहे, मल्टीस्टार आहे, टोनोबुस्ट आहे, प्रोटीन सी, ह्यामधलं कोणतं तरी एक औषध तुम्ही अदलून बदलून जर वापरलं तर खूप म्हणजे खूप चांगला रिझल्ट तुम्हाला वाटतोय. किंवा प्राणी जर कमकुवत जास्त झाला असेल, रक्ताची लघवी होत असेल तर त्यावेळेस जरी तुम्ही हे औषध दिलं तरी सुद्धा खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतोय. प्राण्यांचं वजन वाढवण्यासाठी ह्याची मदत होते. तुम्ही लहान करडांनाही देऊ शकता, पाच ग्रॅम पर्यंत देऊ शकता, याचा रिझल्ट खूप म्हणजे खूप चांगला आहे. त्याच्यानंतर भरपूर शेळी पालकांना एक प्रश्न पडतो, हे जे औषध आहे ते म्हणजे गाभण सेफ आहे का, गाभण शेळीला दिलं तर चालतं का? हे औषध गाभण सेफ आहे, गाभण शेळीला दिलं तर काही साईड इफेक्ट होत नाही, खूप म्हणजे खूप चांगला रिझल्ट मिळतोय. गाभण शेळीला दिल्यानंतर गर्भाशयामध्ये पिल्लाची जी वाढ आहे, वाढ होण्यासाठी ह्याचा रिझल्ट मिळतोय. तर मित्रांनो तुम्ही शार्कोफेरॉल हे औषध देऊ शकता, ह्याचा खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतोय. तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.